To you, happy birthday dear भाऊ.
तुम्ही सरा माग.
भाऊ लय भारी दिसतोय.
हा, मग जाऊ ना.
हे रवी किरण नको, जीवन चाललं आपल्याला, जीवन.
बहिणीसाठी काही पण, जीवन काय, रवी किरण काय.
आयला लय नशीबवानी पार्टी पण एवढा वायरचा.
म्हणूनच इकडे उतरवली डायरेक्ट. पहिलं पाटीला लावायचं.
बाई, आता डायरेक्ट अशी वडीत आहे का?
नंतर डायरेक्ट अशी वडीत.
एकाच बोटाला चिटकायचं सगळं.
नाही ते मग कलर हे होते.
ते मागच्या उठवा.
ए, माणसाचं.
ए, पोरींनो, या ना ग, तिघी चौघी जणी या ना इकडं.
या ग, हळदी कुंकू लावा या.
ए, अगं ते
या जरा बाई, इकडून या, इकडून बसा.
या ना बाई तुम्ही.
जवळ आहे.
मीना, चल.
अबे, हाय फोटो निघाला.
चल, इकडे ये.
हे पण इथे आहे ना. अरे
पप्पांना उठव बाई ग, दोनची तीनची गाडी आहे.
2 वाजता उठव बरं.
हा. त्यांना म्हणलं सकाळी गुढी उभा राहा.
बाई, पुढं करा.
जा, दुपारी 1
पुढं करा बाई.
सगळ्यात जास्त आहे ना मोठे भारी दिसते.
डोक्यावर घ्या.
आशा बाई.
लावलं, लावलं.
नाही.
डबा उलटा घेतलाय. हा, सोडा.
जरा मोठे करा इकडं.
जरा.
फक्त बुवा.
बारीक टाकलाय.
हाताला हात लावायचे.
सोळा करा.
जरा मोठे इकडं करा.
वा वा.
झाल्या का?
नाही वाटते.
हा, धरा, गाठा धरा.
ए, बाई, लावा हाताला हात. लावा हाताला हात. सोड तू पण ते
मोठे आहे ना, उतरून ठेवा.
नेमक्या मोठ्या भेटत आहेत.
अगं, हे फेकून द्या ना ते कोळसा आहे.
हा. तसं नाही.
वर बायावर उतरून टाक.
नाव घ्या, नाव घ्या. उतरून ते लांब.
डॉल.
ज्यांनी पहिली सोडली त्यांनी नाव घ्या.
फक्त जोरात घ्या.
अगं बाई, आता.
बरं, आता नाव सुना घ्या ना.
मधल्या घरचा अंडा अंड्या अंड्याचा अंड्यावरती परात पराती भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला येडा चंद्रभागेने दिला हिरेचा खडा विश्वनाथरावांचा माझा आयुष्याचा जोडा.
मोठी आई, मोठी आई.
सोडली त्याने फक्त बस, दोघींनी सोडली, दोघींनी.
मोठी आई.
दोघी मोठ्यांनी सोडली. एवढ्याला टाइम नाही आता घ्यायला, तुम्ही दोघी घ्या.
घे, घे गं आपल्या मायावर. आता त्या पोरी पोरीला येऊ द्या,
ए, दादाला
संध्याकाळी तू मोठ्याच्या वाटीत जेव, मोठ्याच्या वाटीत.
मी काय म्हणते बाया नाही तर
घ्या
करून वाटायचं तिला सुनंदाला बरं नाही.
हा.
मग घ्या बाई.
बरं घ्या, आल्या नाव झाला पटकन.
आता मला शिकवायला लागून बाई.
ए, हिच्या संग कोण कलवरी जाणार आहे?
तू
ए, माझा मोबाईल आहे, मोठ्याला नाव सांगू दे, चल. ए, सांग मोठ्याला मोबाईल मधून यात नाव सांग.
आपलं खडी साखरेचं काय नाही,
आजी सांगा. तुम्ही माझा मोबाईल कुठे आहे का?
काय तिला शिकवलं होतं पाहिजे.
तेच घ्या, तेच घ्या. जाई सगळीकडं.
हा, ते बघ, ते बघ. तिच्या वाल्या आता म्हणल्या उठली.
तुम्ही म्हणता तिला माझ्यावरचं घे. ती कशी घेईल?
दोन दोन
आणि मग आता तुम्हाला
आता तो आज कुठं चालेल?
काय मोठ्या आहे पटकन नाव घेतलंय तुमचं लय बाई.
नाही ना, मला येते.
पुढं
त्या माई मी पुढं म्हणते.
हा.
रवीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी.
हा, म्हणा.
सुखी आहे मी सासरी.
आता काय?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण कशी शोधली ती याला?
पाटला पाडला पाटा
कोण आधी काय हो सांगा.
पाडला पाटा पडला हिंग.
हा,
माऊली आरशाचं लिंग बोल.
काय वाजव पाडला?
पाडला पाटा पडला हिंग.
म्हणा ना पुढं.
पाडला पाटा असं म्हणा.
पाडला पाटा पडला हिंग.
पडला हिंग. हा.
ज्ञानेश्वरराव आरशाचं भिंग.
टाळ्या वाजली ना.
आता हे मोठे जण
ए या चला बाय.
हे घे नंदा, नंदा आता आशा आहे.
हे आशा घे.
तुम्ही दोघींनीच गाठणी सोडलेत ना?
दोघींनीच घ्यायचं.
तुम्ही पुढे होते ना का नाही मग?
आम्ही हाताला
हाताला हात लावला होता आम्ही.
हाताला
हात लावला म्हणजे ते झालं नाही.
वर्ष झालं.
नाव नाही. घे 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 घे. ए, थांब, उर्मिला घ्या.
चल चल नानी नानी
घे ओले घे.
नाव घ्या, हाताला हात लावल्या, नाव घ्या घ्या.
तिकडून असं. अगं मला दिसत नाही.
नाव
ओ, या राहिले ना, या मोठ्या आहेत नंतर. नाही. यांनी घेतलं ना?
हा, ते याचं नाव
नांगराच्या तिथं
तिथं
तिथे नाही ववळायला लावलं.
त्याला काय घ्यायचं?
ए, घ्यायचंय राणीला.
घे घे.
कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, संजय रावांचं नाव घेते सारेजण बसा.
बसा सांगू ताई.
मी
इकडे छकुली.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अरुण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा.
काय वाज आहे? हो आले इकडं.
आणि मग सुनंदाचं.
निघून जाते.
ए, सुनंदा.
पेपर घेऊन येऊ का तर?
काय घेऊन येऊ?
ए, पहिलं
आशा नानी, आशा नानी, आशा नानी.
तांब्याची कळशी बुक्यानी घातली म्हण ना. रावांचं नाव घ्यायला.
ते लय जुनं झालंय.
हा, देवा पुढे काय?
तांब्याची कळशी बुक्यानी घासली रमेश रावांच्या नावासाठी.
नाव घेते सारेजण.
नाव घेते.
शंकर पार्वती असली.
शंकर पार्वती हसली.
हा.
हे असं नाही चालायचं. तू आज आजी जा, तू आज जा.
चालायचं.
ते घे ओले, घे. पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडलं ऊन, मुकुंदरावांचं नाव घेते विश्वासरावांची सून.
आशा नानी.
हा, चांदीचं ताट घ्या.
चांदीच्या ताटात खडी
नाव घ्यायला सगळे.
नाही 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 नाही.
घेऊ दे, घेऊ दे ना गं आता.
ते चांदीचं ताट आणि ते दत्ताचा फोटो, चांदीचं ताट जुनं झालंय.
नाही, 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 घेऊ दे. कसं मस्त नाव घेतलं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, शरदरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा, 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 वा.
नाव मस्त आहे.
तेच पाठ करून ठेवली.
मला मावशी म्हणली तेच घे.
ए, वहिनी वहिनी.
ए, नंदाबाई राहिली. शिवाजीरावला काय हे आहे का?
जायचंय का?
ए, ए, नंदाबाई, तुझं झालं का? वैशाली, वैशाली झाली का? तृप्ती आणि नंदी.
प्रिया वहिनी.
नानांचं नाव घेते पक्षाचा
राखून मान मान.
वाचून बघ बाई, नावच नाही का?
ऐका,
मंदिरात वाहते.
ओ ऐका.
हा, शिवाजीरावांचं नाव घेते, ठेवून सर्वांचा मान. ठेवून शब्द ठेवून.
उभ्या उभ्या घेते.
मंदिरात.
ए, कोण सांग चालली?
ते येतात.
ए, यांची नावं नाही ऐकली अजून तू.
घेऊ दे नानी नाव
ए थांबा.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. शिवाजीरावांचं नाव घेते विश्वासरावांची.
अर्धी इंग्रजी आणि अर्धी मराठी.
ओ मॉडर्न सुना.
घे लवकर.
जावा संपल्या.
तू वाच, मी इकडून मोबाईल धरते. ए, मी मोबाईल धरते, तू वाच.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थावा, अजयरावांचं नाव गेला उखाणा कशाला. रावांचं म्हणले ना.
ए, वाचणाऱ्याची शूटिंग चालली.
ला, तृप्तीच्या तयारी, तृप्ती घे.
ए, काका,
मंदिरात राहते फुलांनी पान, विजयरावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
आता राहिलं एक
ठेवून सर्वांचा मान.
ओय, ओय, ओय.
हा, थांबा.
ओ भाऊ, तुमचं नाव घेते, थांबा.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, संदीप रावांमुळे आयुष्याला आली
गोडी.
ए, बाळा,
बाई, काय तुम्ही शिदा बांधिता काय?
मग काय आता?
निघायचं घेऊन.
कोण जाईल आता कुठं वाटायला? सुनंदाला वाटले वाटले.
मग काय?
वरून टाक. झालं ना सगळ्यांचं आता? तू परत घेणार आहे का?
ए सगुताई, चला चालो. ए, उचलू नका तोपर्यंत थांबा. लवकर लवकर.
संगीता, ऐक ना सांगू. परत सुना म्हणते, सुनीता लेकीला नाव घ्यायचं.
ए, मी नाही घेणार. अगं घे ना. आयुष्य. मग बरोबर आहे.
रोज नाव घेत बरं का?
ए संगीता, घे लवकर.
ए बाई, नाही.
बाई, सुनाचं बोलणं खायला लागेल मला.
सगळ्यांना शिकवलं ना, आता तुला काय
सगळ्यांना सांगितलं.
ए, त्या तोंडावर नाही काय म्हणायचं, मागं म्हणते ना आम्हाला लय नाव घे नाव घे, लिखीला लावलं का घ्या मग मग काय म्हणायचं?
मोठं घे, बघू दे.
ओय, ओय.
ऐका हो, ऐका. काय किती किती द्यायचे?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आवच म्हणायचं. अरे, राजहंस पक्षी शोभा देतो मनाला, सचिन रावांचं नाव घेते, आनंद माझ्या मनाला.
शिका बघा.
ए बाय, जाऊ का? Bye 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 bye.
Bye.
ओ बाई, बस बस.
बाय.
आणि आता रत्नाला ठेवा. बाकीचे स्वप्न बांधायचे.
पोळ्या घेऊन या उद्या पाडव्याच्या.
मग काय? आपण इकडे बोलून इथंच खाऊ. का आली म्हणायचं, मला आठवतच नाही मी पोळ्या दिल्यात का नाही. आईला म्हणा उद्या दे पोळ्या करू.